राहुल सोलापूरकर आणि Prashant Koratkar वरुन अखेर खासदार उदयनराजे यांनी सरकारला खडे बोल सुनावले. कोरटकरला महिन्याभरानंतर अटक झाली असली तरी सोलापूरकरवर अद्यापही साधा गुन्हाही का दाखल झालेला नाहीये हा प्रश्न कायम आहे.
तर पश्या कोरटकर, रावल्या सोलापूरकर असे लोक धाडस तरी करतील का? बोळ्यान दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का?
उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत.
विकृतपणे बरळणाऱ्या कोरटकर आणि सोलापूरकरवरून अखेर भाजपचे खासदार उदयनराजेंनी सरकारला खडे बोल सुनावले आहेत. सरकार बोळ्यानं दूध पितं का असं म्हणत त्यांनी आजवर अनेकदा भेट घेऊनही कारवाई का झाली नाही याबद्दल संताप व्यक्त केला.
हा जर कायदा जर बनवला तर हा पश्या कोरटकर, रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ, हा ज्यांना समाजात काही किंमत नाही, असे लोक धाडस तरी करतील का?
त्याच पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं, मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? हे काय सांगण्यासारख्या बोळ्यान दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का? दंगली होतात, कोणाचं प्राण जातो, हे होतात ते होतात, त्याला कारणीभूत कोण? हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे.
छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि आम्ही छत्रपती शिवरायांचा मान सन्मान स्वाभिमान राहावा याकरता जे लागेल ते करेल. खरं म्हणजे उदयन महाराजांना निश्चित प्रश्न विचारण्याची अधिकार आहे आणि मला देखील ते भेटले आहेत. त्यांची अपेक्षा एवढीच आहे की अशा प्रकारे जे करतात त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ते आम्ही निश्चितपणे करू. आणि त्यासोबत छत्रपतींच्या वंशजांना जे पुरावे मागतात त्यांच्यावरही तेवढंच कडक शासन झालं पाहिजे.
सोलापूरकरवर अद्याप साधा गुन्हा दाखल नसल्यामुळे याआधीच उदयनराजेंनी पुणे पोलीस आयुक्तांचं डोकं तपासण्याची मागणी केली होती.
महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. आणि रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबवडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे, स ब्रह्म जानयती इति ब्राह्मण, हा म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठं झालेला आहे. तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
ते पूर्ण ऑडिओज, जुनी ऑडिओज आहे, जुनी ऑडिओ व्हिडिओज काही आहे, त्याचे पूर्ण कंटेंट्सची अवलोकन करून त्यामध्ये निर्णय घेण्यात येईल. प्रथम दर्शनी ते गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही.
दरम्यान कोरटकरला ज्या तेलंगणातून पकडलं ते घर काँग्रेस समर्थकाचं असल्याचा दावा भाजपकडून होतोय. दुसरीकडे काँग्रेसने फडणवीस यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाच्या एका व्यक्तीशी कोरटकरचा संबंध जोडलाय.
आमची माहिती अशी आहे की प्रतीक पडवेकर हे devendra fadnavis यांच्या कार्यालयात काम करणारे कर्मचारी Prashant Koratkar सोबत होते आणि त्यांना जेव्हा अटक झाली तेव्हा ती अटक त्यांच्या सोबत झाली, ते सोबत कोल्हापूरचे पोलीस त्यांना घेऊन गेले. पण त्यांना का लपवून ठेवलं आहे, त्यांना का दाखवत नाही आणि खरी मदत कोण करत होतं हे पुढे का येत नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे.
माननीय देवेंद्रजी 2014पासून 2019पर्यंत मुख्यमंत्री असताना, 2019 नंतर विरोधी पक्षनेते असताना आणि त्यानंतरनं पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर व आत्ता 2024मध्ये पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजींच्या कार्यालयामध्ये प्रतीक कडवेकर नावाचा असा कोणताही कर्मचारी काम करत नाही, नव्हता. त्यामुळे काँग्रेसनी खोटारडेपणाचं जे काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे तेच अतुल लोणेंनी आजच्या वक्तव्यातनं सिद्ध केलं.
मात्र ज्याप्रमाणे जयकुमार गोरे प्रकरणात सीडीआर मिळवून फडणवीसांनी सभागृहात माहिती मिळवली, त्याचप्रकारे कोरटकर फरार झाल्यापासून त्याच्यासोबत कोण कोण होतं, तो कोणाकोणाशी संपर्कात होता याचाही सीडीआर काढला जावा अशी मागणी होत आहे. एक सामान्य पत्रकार म्हणून वावरणाऱ्या कोरटकरकडे 7 कोटींची रॉल्स रॉईस कार कशी आली? यावर आता ती गाडी पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेंच्या मालकीची असल्याचं समोर आलंय. समोर आलेल्या एका व्हिडिओत कोरटकरसह तुषार कलाटे आणि वादग्रस्त तांत्रिक मनोहर भोसलेही दिसून येतोय. मात्र घोटाळ्याच्या आरोपात ज्या मोतेवारांकडून ही कार केंद्रीय यंत्रणेने जप्त केली होती तिचा लिलाव कधी आणि कुठे झाला? कोरटकरनं आपले संबंध वापरून ती कार मिळवून दिली का? असेही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. दरम्यान कोल्हापूर कोर्टात कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणारे वकील अमित कुमार भोसले यांनी कोरटकरला हा न्यायाधीशांच्या पुढे उभा राहण्याच्याही लायकीचा नसल्याचं म्हटलंय.
तो ज्यावेळी समोर आला त्यावेळी मला सातत्यानं डोक्यात एकच विषय घुमत होता की ही घाणेरडी प्रवृत्ती, घाणेरडी वृत्ती आमच्या न्यायमूर्तीसमोर उभारण्याच्या लायकीचं पण नाही हो. त्या संविधानाच्या पुढं ह्या उभारण्यासारखी लायकी नाही प्रशांत कोरटकरची. ह्याला तुम्ही द्या जनतेच्या लोकांच्या मध्ये, आम्हीच करतो ह्याला कडेलोट. ही हुशारी प्रवृत्ती नको आहे देशाला.
Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.